S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहर हे चार ऑगस्ट पर्यंत शंभर टक्के लॉकडाऊन करण्यात आले असून त्यात दवाखाना व मेडिकल स्टोअर्स देखील मर्यादित वेळेपुरतीच सुरू राहणार असल्याने विनाकारण घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांवर गुरुवार दिनांक तेवीस जुलै रोजीही धडक कारवाई सुरूच आहे. सिन्नर शहरात प्रवेश करणारे मुख्य चार रस्तेही चेकपोस्ट लावून बंद करण्यात आले आहे. त्या ठिकाणी प्रत्येक वाहनाची कसून अशी तपासणी सुरू आहे.
प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या लॉकडाऊनला सिन्नरकरांनी उदंड असा प्रतिसाद दिला असला तरी काही भाजीपाला विक्रेत्यांनी हे आवाहन जुगारून आपली भाजीपाल्याची दुकाने आडवा फाटा भागात लावलेली दिसून आल्याने पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी कारवाई करत ही दुकाने हटवली.
ए परत एकदा काढ टीव्हीला गिराईक मी व्यापारी. सकाळी ते नऊ आठ वाजेपर्यंत.
विनाकारण कोणीही दुकान लावणार नाही. पुढील आदेशापर्यंत कुणीही भाजी मार्केट चालू करणार नाही जाहीर केलेला आहे. त्यामुळे कोणी
त्याचप्रमाणे शहरात प्रवेश करणाऱ्या मुख्य रस्त्यांपैकी एक असलेल्या गंगावेस भागात स्वतः पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील हे हजर होत वाहनांची कसून अशी तपासणी केली व दुचाकीवरील विनाकारण बाहेर पडणाऱ्यांना मज्जाव केला व ध्वनिक्षेपकाद्वारे परिसरात आवाहन करण्यात आले. तसेच शहरात देखील गस्त घालून नागरिकांना घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले.
राहणार आहेत. इमर्जन्सीमध्ये सिन्नर शहरामध्ये दवाखाना आणि मेडिकल स्टोअर चालू राहणार आहे. मेडिकल स्टोअर सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत मेडिकल स्टोअर चालू राहणार आहेत. त्यामुळे सायंकाळी चार नंतर कोणी मेडिकल स्टोअर नाही. दिनांक बावीस जुलै ते चार ऑगस्ट सिन्नर शहरामध्ये लॉकडाऊन पुकारलेला आहे. त्यामुळे सर्व लोक या लॉकडाऊनला सहकार्य करतील, प्रतिसाद देतील. कोणी विनाकारण रोडवर रस्त्यावर फिरणार नाही. बावीस ते चार ऑगस्ट पर्यंत सिन्नर शहरामध्ये सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत दवा मेडिकल स्टोअर चालू राहणार आहे. चार नंतर कोणी मेडिकल स्टोअरमध्ये, दवाखान्यामध्ये किरकोळ कामासाठी कोणी गावामध्ये मेडिकलसाठी गोळ्या किंवा औषधे घेण्यासाठी येणार नाही. दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत मेडिकल स्टोअर चालू राहणार आहे.
सायंकाळी चार नंतर कोणी मेडिकल स्टोअरसाठी.
तर सिन्नर नगरपालिका प्रशासनाच्या वतीने शहरात गस्त घालून विनाकारण बाहेर पडणाऱ्यांवर तसेच दुचाकीवरून फेरफटका मारणाऱ्यांवर तसेच अर्धे शटर उघडून आपली दुकाने चालवणाऱ्या दुकानदाराचा शोध घेत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. हे सर्व मोहीम चार ऑगस्टपर्यंत राबवण्यात येणार असल्याने नागरिकांनी देखील नियमांचे तंतोतंत पालन करावे व दुचाकीवर एकच जणांनी तर चारचाकीवर फक्त तीन जणांनी प्रवास करावा, अन्यथा दोनशे ते एक हजार पर्यंत दंड वसूल करण्यात येत आहे. अतिमहत्त्वाचे काम जरी असले तरी मास्क वापरणे बंधनकारक करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी सचिन कापडणीस, कर व प्रशासन अधिकारी, सिन्नर नगर परिषद. आज आम्ही सिन्नर शहरामध्ये सर्व कर्मचारी अधिकारी यांनी रॅली काढली, लोकांचे प्रबोधन केले. तसेच जे काही कायदा मोडताना नागरिक दिसून आले त्यांना प्राथमिक स्वरूपात समज दिली, ज्यांना समजत नसेल त्यांच्यावरती गुन्हे पण दाखल केले. तसेच ज्यांनी काही आस्थापना सुरू ठेवल्या त्यांना आम्ही प्राथमिक समज दिलेलीच होती काल, त्यापैकी आज पुन्हा जे आढळून आले सुरू स्वरूपात त्यांना आम्ही नोटीस बजावलेली आहे व त्यांना सील करण्यात आलेलं आहे. सिन्नर नगर परिषदेतर्फे ही कारवाई पुढील बारा दिवस देखील अशीच चालू राहील.